अरे काऊन काऊन टायगर आला का?
हे बघा, पेरणी सुरू आहे, आधुनिक काळातील पेरणी. दिदू, तू काय करत आहे का?
मम्मी काय म्हणते, काय करत आहे?
तू काय करत आहे?
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आमचं पेरणं झालेलं आहे आणि मी वावरात आलो होतो फक्त पेरणीसाठी, कारण खूप दिवस झाले आपला 4 महिने किंवा 5 महिने जास्त झाले बहुतेक आपला पायाची जे बोटाचं हात तुटलं होतं, त्यामुळे मी आत्ता आलो पहिल्यांदा वावरात. आणि इथं आमचं प्रवीण भाऊ कसा माझ्याकडे टुकूर टुकूर पाहा लागला, हे बघा, नाही पाहा लागला बहुतेक, जाऊ दे. विषय क्लोज.
हे बघा, पेरणी सुरू आहे, आधुनिक काळातील पेरणी. हे बघा, लहान लेकरासोबत सगळे सगळे पेरणी करून राहिले. इकडे बघ भैया, आ भैया, पेर ना तू.
घे ना आणखीन एक तास. काही नाही, भटकली ती रस्त्यात.
दिदू, ए दिदू, दिदू, तू काय करत आहे का?
मम्मी काय म्हणते, काय करत आहे?
तू काय करत आहे?
काय करत आहे म्हणते?
कशाला आणलाय?
हे पूर्ण पेरलं.
कशाला दिला माझ्याजवळ हे?
पूर्ण पेरलं म्हणलं आज पूर्ण. आता फक्त पाणी याची जरा, पाणी जर नाही आलं तर मग काय
येऊ आपण बकेटी बकेटी टाकायला.
बकेटीने टाका लागते म्हणते छकुली मॅडम. मग तर बस. हे कोणत्यात हे हे आता आम्हाला सांगून ठेवलेलं आहे. अय टकले, कुठं गेली? तिकडे इकडे ये, गाडी पडते अंगावर, गाडी अंगावर पडते, इकडे ये लवकर दिदो. होय लवकर, ती गाडी पडते बरं, गाडी पडते.
तिथल्या गाडी पडते ते टॅन खूप असते ना, लवकर पळत जाय म्हणलं तर. टकले गाडी पडते म्हणा लागलो ना. ओय, ते गाडी त्याच्यात पडते खाली, ते खाली पडते ते गाडी याच्यातून पडते ना, ते अंदर घुसली तर तोंडात फुटते. चाल अग्गाव काम करते, चाल होय तिकडा. हे आमचा दिदू बाळ भल्ला इच्छा काय तिकडं.
नाही तर मला गाडी चालत होती.
बाबा लय गाडी चालवतो, चाल. हायच पाहिली तर छताक बोल नाही चालली गाडी चालवाली मोती चालली तर चाल चाल समोर चाल लवकर.
इथला आहे तुम्ही.
हो तिकडं चाल, हो चाल तिकडं चाल, पहिले तिकडं चाल.
तुम्ही इथला.
नाही नाही, तू येत मांग, चाल ये, चाल ये, चाल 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 ना, ये इकडं. तू इकडे ये पहिले, चल जा ये ये ना. खूप गरमी करायला लागली आता, पाणी येते की नाही हे माहीत नाही. इकडून सूर्यदेव झाकल्या गेलेले आहे ढगाच्या आड. आणि आमची मॅडमचा विचार आहे मला पुढं घालून पुन्हा त्या स्कूटीवर जाऊन बसायचं. एवढी बम्मास आहे आमची तिथून, भयानक बम्मास. हे पूर्ण सोयाबीन पेरून झालेलं आहे आज. इकडलं बीन आणि तिकडल्या पट्टीतलं बीन. आता पाणी यायची देर आहे, फक्त पाणी आलं पाहिजे. तर मित्रांनो, आमची दिदू तर काही ऐकत नाही, म्हणून आमच्या दिदूला आता कोणत्या भाषेत सांगावे समजत नाही. चला चाल लोक, चाल पुढं वय, पुढं वय, पुढं वय पहिले चाल पाय कशी पळते तकलीफ. हा पल्ली पल्ली वाचली वाचली वाचली. नये है नजारे नये है, पुढं येत नाही आपल्याला काही. चला तिकडे, चला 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 तिकडे चाल भैया चल. सर त्यांना काही बरोबर जमलं नाही असं त्याचं म्हणणं आहे, म्हणून आपल्याला तिथून हकलून दिलं ना. आता हे स्वतःच पेरा लागले हातानं. उडीद पेरणं सुरू आहे. होईन भाऊ पायानं झाका लागला, छकुली मॅडम हातानं पेरा लागली आणि आमच्या इथे लक्ष द्यायला लागली. आमचा भैया गोटे मारायचे काम करायला लागला फक्त. ए मारशीन टाकल्या मालक झालं म्हणते.
इथून का मला?
थांब ना हो, बैल दे गं बाई, बैल दे ना उलटा.
नाही पाहिलं.
दे दे.
टाकतो ते, टाक टाक ना.
पाहिजे समोर लयच बुजून टाकी, निघातच नाही ते एक वर्ष बाहेरच नाही निघायचं ते.
नको दे, नाही तर लई जात
समून दाबलं ना तर बस एक वर्ष बाहेरच नाही निघत, पुढच्याच वर्षी निघते बाहेर ते. ते आमच्या आईनं पा इथं येऊन चप्पल तोडून टाकली. चपलीनं गरज असते का व्हायची, पायानं गरज असते की. आपल्या वावरात एक काटा नाही म्हणलं. हा एक नंबर झाला, एकदम सिंपल म्हणजे डिम्पल. ए मारलं लेकानं त्यांनी. खोकला आला, थोतला आला का? तोंडात हात नाही घालू, ए तोंडात हात नाही घालू.
वाटली पाहिजे बाई, एक तर मारली त्या पाण्यानं आता.
अरे काऊन काऊन टायगर आला का?
आभाळ. ए काय आला?
आबाळ आला. अबे अबे
आभाळ आला.
आंबा आला का?
काय आलं भैया?
हो
अभय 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 आलं, अभय आलं.
अबे. चाल बाई, हे घे माई घाल.
चला चला घरी. तुझं लाड करत फुटत नाही का?
गाडी अगीन गाडी भैया, झुक झुक गाडी अगीन गाडी वाऱ्याच्या काय गाणे या नाही लागले पहिल्यासारखे बहीण. भागो अरे पकड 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 पकड, बांधून ठेव. पेरून झालेला आहे. आता आम्ही चाललो घराकडे. आता आमचा टाइम झाला. तर अशा प्रकारे आमच्या आईचा आज दिवस गेलेला आहे. दिवसभरापासून सकाळपासून थकली बिचारी काम करू करू. जेवायला डबा काही आणला नाही तिचा आला, ते आहे उपाशी. तर आता आम्ही जातो घराकडे. मस्तपैकी व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. खूप दिवसानं व्हिडिओ आलेला आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय. चालली का घरी? ठीक आहे. ए दिदो, तिथं काय कर लागली हे?
जाऊ दे, जाऊ दे.
ए ए भैया
जाय जाय जाय, जा ना, जा ना, जा ना, जा ना.
चालले चाल.
जाय. ए रे, चाल रे.
तिले आणि ते पडाची ते जाय बरं, इकडं पाहत आहे ते म्हणजे.